नमस्कार मित्रांनो, तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, यापूर्वी जे काही पोलीस भरतीचे पेपर झाले संपूर्ण पेपरचं विश्लेषण पाहिलेलं आहे. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक 1 पुणे या पेपरचं विश्लेषण पाहणार आहोत. यामध्ये सेट क्रमांक ए आहे, तर याचं संपूर्ण विश्लेषण पाहणार आहोत. यामध्ये जे काही जीकेचे प्रश्न आले ते अगोदर कव्हर करणार आहोत. यानंतर आपण गणित, बुद्धिमत्ता आणि व्याकरण देखील घेणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. पाहू शकता मित्रांनो, प्रश्न क्रमांक आहे 76, जे तुम्हाला काय विचारलं आहे, विम्बल्डन टेनिस स्पर्धा पुरुष एकेरी 2024चा विजेता कोण आहे विचारलं. मित्रांनो, 2024चा जो पुरुष एकेरीमध्ये विजेता आहे कार्लोस अल्काराज, हा ऑप्शन क्रमांक ए तुमचं योग्य उत्तर असणार आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक 77 आहे, ज्यामध्ये तुम्हाला काय विचारलं आहे, पॅरिस ऑलिम्पिक 2024मध्ये ध्वजवाहक म्हणून खालीलपैकी कोणाची निवड झाली आहे? तर मित्रांनो, ध्वजवाहक म्हणून PV Sindhu आणि शरद कमाल यांची निवड झाली आहे. तर पॅरिस ऑलिम्पिकमध्ये तुम्हाला प्रश्न विचारला जात होता, पॅरिस ऑलिम्पिक 2024 कोठे खेळली गेली ते तुम्हाला विचारलं गेलं होतं. ते संपूर्ण तुम्हाला प्रश्न कव्हर करायचे आहेत. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक 78, हा देखील रिपीट झालेला आहे. तर पाहू शकता यामध्ये तुम्हाला काय विचारलं, इंग्लंडचे सध्याचे पंतप्रधान कोण आहेत? तर याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक बी कीर स्टॉर्मर. ऑप्शन क्रमांक बी तुमचं योग्य उत्तर असणार आहे. यामध्ये तुम्हाला काय विचारलं होतं, कीर स्टॉर्मर हे कशा संदर्भात आहेत, हा प्रश्न तुम्हाला या अगोदर देखील विचारला गेला होता. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक 79, ज्यामध्ये तुम्हाला काय विचारलेलं आहे, सध्या भारताचे केंद्रीय गृहसचिव कोण आहेत विचारलं आहे. तर मित्रांनो, सध्या भारताचे केंद्रीय जे गृहसचिव आहेत श्री अजय कुमार भल्ला, ऑप्शन क्रमांक डी तुमचं बरोबर उत्तर आहे. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक 80, ज्यामध्ये तुम्हाला काय विचारलं आहे, भारतातील 3 नवीन सुधारित फौजदारी कायदे कोणत्या तारखेपासून लागू झाले आहेत? तर मित्रांनो, हे 3 फौजदारी जे कायदे केले आहेत ते 1 जुलै 2024 पासून लागू केले आहेत. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक 81, ज्यामध्ये तुम्हाला काय विचारलेलं आहे, खालीलपैकी कोणास भारतरत्न पुरस्कार मिळालेला नाही? मिळाला नाही विचारलं मित्रांनो, सचिन तेंडुलकरला मिळाला आहे, लता मंगेशकर आणि पांडुरंग काणेला यांना देखील मिळाला आहे. तर राम नाईक, ऑप्शन क्रमांक डी तुमचं योग्य उत्तर असणार आहे. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक 82, ज्यामध्ये तुम्हाला काय विचारलं आहे, महाराष्ट्र राज्याच्या गोसेवा आयोगाचे पहिले अध्यक्ष कोण आहेत? तर मित्रांनो, गोसेवा आयोगाचे पहिले जे अध्यक्ष आहेत शेखर मुंदडा आहेत, ऑप्शन क्रमांक ए तुमचं बरोबर उत्तर आहे. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक 83, ज्यामध्ये तुम्हाला काय विचारलं आहे, महाराष्ट्र राज्याच्या मुख्य सचिवपदी कोणाची नेमणूक झाली आहे? तर याचं मित्रांनो योग्य उत्तर असणार आहे श्रीमती सुजाता सैनिक, ऑप्शन क्रमांक डी तुमचं योग्य उत्तर आहे. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक 84, ज्यामध्ये तुम्हाला काय विचारलं आहे, राष्ट्रीय सेवा महोत्सव 2024 कोणत्या ठिकाणी पार पडला? हा तुम्हाला विचारला होता. तर मित्रांनो, राष्ट्रीय युवा महोत्सव 2024चा नाशिक येथे पार पडला आहे. तर ऑप्शन क्रमांक ए तुमचं बरोबर उत्तर आहे. त्यानंतर 85ला काय विचारलं आहे, तर NIAचे नवनियुक्त महासंचालक कोण आहेत? तर मित्रांनो, NIAचे नवनियुक्त महासंचालक श्री सदानंद दाते आहेत. तर ऑप्शन क्रमांक बी तुमचं बरोबर उत्तर आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक 86, ज्यामध्ये तुम्हाला काय विचारलं आहे, खालीलपैकी कोणता देश G7 संघटनेचा सदस्य नाही विचारलं होतं. तर G7 संघटनेचा सदस्य अमेरिका आहे, जपान आहे, कॅनडा देखील आहे, तर रशिया नाही. ऑप्शन क्रमांक डी तुमचं योग्य उत्तर आहे. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक 87, काय विचारले तुम्हाला, डार्क स्काय पार्क म्हणून कोणत्या व्याघ्र प्रकल्पाची घोषणा केली आहे? तर मित्रांनो, डार्क स्काय पार्क हे पेंच व्याघ्र प्रकल्पाची घोषणा केली आहे. तर ऑप्शन क्रमांक बी तुमचं योग्य उत्तर आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक 88मध्ये तुम्हाला काय विचारलं आहे? केंद्र सरकारने 16व्या वित्त आयोगाची प्रमुख म्हणून कोणाची निवड केली आहे? तर मित्रांनो, पहिल्या वित्त आयोगाचा देखील प्रश्न विचारला होता, तर 16व्या जे वित्त आयोग त्याचे प्रमुख म्हणून त्याची अरविंद पनगारिया यांची निवड केली आहे. तर ऑप्शन क्रमांक डी तुमचं योग्य उत्तर आहे. त्यानंतर 89मध्ये काय विचारलं आहे? जगातील पहिले वैदिक घड्याळ कोठे उभारण्यात आले? तर मित्रांनो, पहिले वैदिक घड्याळ हे उज्जैन येथे उभारण्यात आले. ऑप्शन क्रमांक सी महाकाल सिटीमध्ये उज्जैन येथे उभारण्यात आले. ऑप्शन क्रमांक सी तुमचं योग्य उत्तर आहे. त्यानंतर स्वातंत्र्योत्तर भारतातील लोकसभेचे पहिले उपाध्यक्ष विचारले. तुम्हाला पहिले उपाध्यक्ष विचारलं तर S.A. Iyengar हे पहिले उपाध्यक्ष होते. तर ऑप्शन क्रमांक सी तुमचं बरोबर उत्तर आहे. त्यानंतर 91मध्ये काय विचारलं आहे? खालीलपैकी कोणत्या राज्यात विधान परिषद नाही आहे? तर महाराष्ट्रामध्ये आहे, बिहारमध्ये आहे आणि कर्नाटकमध्ये देखील आहे. गोवामध्ये विधान परिषद नाही. ऑप्शन क्रमांक सी तुमचं बरोबर उत्तर आहे. त्यानंतर 92मध्ये काय विचारलं आहे? कोणत्या घटना दुरुस्तीद्वारे संविधानामध्ये पक्षांतर बंदी पद्धतीवर निर्बंध घालणारे 10वे परिशिष्ट समाविष्ट करण्यात आले? तर मित्रांनो, पक्षांतर बंदी जो कायदा आहे तो कोणत्या घटना दुरुस्त करण्यात आला असं विचारलं आहे. तर ह्याची योग्य आहे मित्रांनो 52व्या घटना दुरुस्तीनुसार पक्षांतर बंदी हा कायदा करण्यात आला आहे. ऑप्शन क्रमांक डी तुमचं योग्य उत्तर आहे. त्यानंतर 93मध्ये काय विचारलं आहे? कुपरच्या पेशी टिंबटिंब या डॅश डॅशमध्ये आढळतात, तर यकृतामध्ये आढळतात. ऑप्शन क्रमांक ए तुमचं बरोबर उत्तर आहे. त्यानंतर 94मध्ये काय विचारलं आहे? आकाशातील इंद्रधनुष्य कशामुळे तयार होते? तर आकाशातील जो इंद्रधनुष्य होतो सूर्यप्रकाशाच्या पावसाच्या थेंबामुळे अपस्करण होते, त्यामुळे हा तयार होतो. ऑप्शन क्रमांक सी तुमचं बरोबर उत्तर आहे. त्यानंतर 95मध्ये काय विचारलं आहे? महाराष्ट्र सत्तेचा उत्कृष्ट एसेज ऑन इंडियन इकॉनॉमिक्स हा ग्रंथसंपदा कोणी लिहिला? तर मित्रांनो, हे दोन्ही ग्रंथसंपदा आहे ते महादेव गोविंद रानडे यांनी लिहिले आहेत. ऑप्शन क्रमांक सी तुमचे बरोबर उत्तर आहे. त्यानंतर काय विचारलं आहे? खालीलपैकी कोणी 1866मध्ये ईस्ट इंडिया असोसिएशनची स्थापना केली? तर 1866मध्ये विचारला तर दादाभाई नौरोजी यांनी केली होती. तर ऑप्शन क्रमांक बी तुमचं बरोबर उत्तर आहे. त्यानंतर भारत आणि संसद, भारतामध्ये संसद आहे तर जपानमध्ये काय आहे? तर जपानमध्ये डाएट आहे. तर ऑप्शन क्रमांक ए तुमचं बरोबर उत्तर आहे. त्यानंतर 98मध्ये काय विचारलं आहे? हनुमंत घाट डॅश डॅश आणि डॅश डॅश यांच्यामध्ये आहे. तर हनुमंत घाट कुठं आहे मित्रांनो? कोल्हापूर आणि कुडाळ या दोन्हीमध्ये आहेत. हनुमंत घाट याला ओळखला जातो. तो ऑप्शन क्रमांक सी तुमचं बरोबर उत्तर आहे. खालीलपैकी चुकीची जोडी ओळखायची होती. यामध्ये तुम्हाला गड दिले होते मित्रांनो, पुणे, रायगड, मुरुड, जंजिरा बरोबर आहे. पुणे सज्जनगड, मित्रांनो पुणे सज्जनगडमध्ये नाही आहे, तर हा एक आहे मित्रांनो. सातारा वज्रगड हे बी चुकीचं आहे. तर ऑप्शन क्रमांक ब आणि क म्हणजे ऑप्शन बी तुमचं योग्य उत्तर असणार आहे. तर पाहू शकता यानंतर तुम्हाला महाराष्ट्र पशु मत्स्य विज्ञान विद्यापीठ कोठे आहे विचारलं होतं. तर मित्रांनो, महाराष्ट्राचे पशु आणि मत्स्य विज्ञान जे विद्यापीठ आहे नागपूरमध्ये आहे. ऑप्शन क्रमांक डी तुमचं योग्य उत्तर असणार आहे. अशा प्रकारे मित्रांनो आपण संपूर्ण जीकेचे प्रश्न कव्हर केलेले आहेत. यानंतर आपण गणित बुद्धिमत्तेचे देखील प्रश्न कव्हर करणार आहोत. त्यापूर्वी मित्रांनो चॅनलवर नवीन असाल तर नक्की लाईक आणि सबस्क्राईब करून ठेवा, ज्यामुळे पोलीस भरती संदर्भात महत्त्वाचे अपडेट, महत्त्वाचे पेपरचे विश्लेषण सर्व तुम्हाला मिळत राहील. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद मित्रांनो.